आणि जसा आत्ता तुम्ही उल्लेख केला की ही नरवीर तानाजी मालसुरेंची भूमी आहे संतांची वीरांची संतांची आणि वीरांची अशी भूमी आहे आता या वीरांच्या भूमीमध्ये आधी लगीन कोंडाण्याचं जीव गेला तरी बेहत्तरपणवी माझ्या महाराजांचा आदेश मोडणार नाही भगवा फटकवणार म्हणजे फटकवणारच त्या तानाजी मालुसुरांची भूमी आणि त्याच भूमीमध्ये झेंडा बाजूला नॅपकिन फडकवणारे खूप झाले बर दुर्दैव हस आज मंत्री होणार उद्या मंत्री होणार परवा मंत्री होणार स्वप्नातले पालकमंत्री नवीन नवीन जॅकेट शिवली ती जुनी झाली नवीन नवीन नॅपकिन घेतले ते घामाने भिजले पण मंत्रीपद काय मिळतच नाही आता काय करायचं त्यांच्यासाठी पण त्यांना माहिती नाही की ही जी भूमी आहे ती गद्दारांची भूमी नाही आहे अजिबात नाहीये म्हणजे या रायगडचं वैशिष्ट्य असं की जिथे शूरवीर जन्माला आले निष्ठावंत जन्माला आले त्याच रायगड जिल्ह्यामध्ये रायगड जो किल्ला आहे त्याच्यावरती गद्दारांना टकमकटोक दाखवणारा सुद्धा रायगड याच जिल्ह्यात आहे म्हणून या जिल्ह्याचं नाव रायगड अरे असं कसं करणार डोकं असलं तर करेल ना गद्दारांचं करायचं काय खाली डायरे डोकं कुठे त्याला म्हणून तर गद्दारी केली तर काय कुठलंही त्यांचं वर केलं तरी डोकं कुठे आणि दुसरं गीते साहेब तुम्ही सांगले की इकडे वारकरी संप्रदाय वारकरी संप्रदाय आता वारकरी म्हटल्यानंतर मला एक जुनं शिवसेना प्रमुखांचं वाक्य आठवलं आणि त्यांनी सांगलं की तुम्ही वारकरी आहात आम्ही सुद्धा वारकरी आहोत आम्ही कसे वारकरी आम्ही अन्यायावरती वार करणारे वारकरी आहोत त्याच्यामुळे आपला पंथ एकच आहे धर्म एकच आहे झेंडा एकच आहे पताका एकच आहे जो भगवा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदूंचा आहे त्या भगव्यामध्ये छेद करणारे आणि हिंदुत्वामध्ये भेद करणारे जे भारतीय जनता पक्षाचे आता गोमूत्रधारी हिंदू आलेले आहेत त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची त्यांना त्यांची जागा दाखवायची